आज आपला गाव कुठला? मित्रांनो, मी AKASH MHATRE 95 YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे ना. आज आपण जाणार आहे, खास करून आज एक गुरुवार आणि आज जाणार आहे साईबाबांच्या दर्शनाला. आपण कधी शिर्डीला नाही गेलो तर आपण नक्कीच जातो. जो असा मंदिर आहे आज तुम्हाला मी दाखवतो, तिथे खरंच साईबाबाची फिलिंग येते तुम्हाला शिर्डीची. चला दाखवतो, नवी मुंबईमध्ये आहे तो. त्याच्या अगोदर आपल्या गावातलंच साईबाबाचं दर्शन घेऊ दे. आज गुरुवार आहे म्हणजे, तर आपल्या बाबांचं पहिलं दर्शन घेऊ साईबाबांचं गावातनं, तर मग निघू आपण दुसरीकडे आपल्या बाबांचं दर्शन घ्यायला. आपण कल्याणपाटा सर्कल बसनं सीधा वरती जाणार आहे आणि मग आपण वाशीवरनं जाणार आहे. कुठे जाणार आहे ते तुम्हाला दाखवतो. आपल्याला जायचं आहे साईबाबाच्या मंदिरात वालला. मगाशी बोललोच मी तुम्हाला, आज गुरुवार आहे म्हणून आपण तिकडे चाललो आहे. मित्रांनो, नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब, बघा कशी नवी मुंबई ठेवली त्यांनी. या गोष्टी मागे त्यांचा भरपूर मोठा हात आहे. असे नेते आमच्या याच्यात पाहिजेत.
लोढाचा ब्रिज नाही बनत.
आमचा लोढाचा ब्रिज नाही बनत, 7-8 वर्ष झाले. मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला? बघा आपल्या पार्टनरांना आपण देवदर्शनाला चालवले, त्यांना चांगल्या मार्गाला लावायचं काम आपण करता का? आपली पोरं आज कुठेतरी देवधर्माला लागावा, नाही तर जाम वाईट गोष्टींचे <laughs> शौक लागले पोरांना. मोबाईल मोबाईल मोबाईल, त्याच्या व्यतिरिक्त देव पण आहेत, तिकडे पण बघा जरा, देवाकडे पण बघा ना, देवाला घाबरा जरा. मेन गोष्ट मयूर चाललोय तर रिक्षामध्ये बघा, ही मावशी बघा जंगली रमी खेळतोय. ही नक्कीच जंगली रमीची ऍड करत असेल. रमी पे जीते है जीते है. मित्रांनो, आता आपण पोहोचलो बेलापूरला. बेलापूरला आपल्याला त्या ब्रिज पासून राईट मारायचं आहे, मग आपण निघू वाल उलवे रोडला निघू. तिकडंच मंदिर आहे साईबाबांचा. मित्रांनो, तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला काम चालू आहे तो बघू शकता. आपले स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ या नावासाठी आपल्या भरपूर आगरी कोळी समाजाने भरपूर संघर्ष केला.
या आगरी कोळी समाजाची तुम्ही लग्न बघितल्यात, सोनं बघितलं, जेव्हा आगरी कोळी समाज जेव्हा आग होईल, जेव्हा तुम्ही आजपर्यंत कोणी बघितलं. मुंबई ही आमची आगरी कोळ्यांची मुंबई आहे.
मित्रांनो, तुम्ही बघितलं आपण किती संघर्ष केला होता. आता इथनं लेफ्ट मारायचा मंदिराकडे जायला. तर बघा, हा राईट जातो बामणडोंगरी स्टेशनला, आपल्याला मारायचा आहे लेफ्ट. हे बघा, हा छोटासा लेफ्ट, वरती वरतीच मंदिर आहे. तिथे पालखी पण थांबले, तुम्ही बघू शकताय. शिर्डी ते उरण पालखी. चप्पल काढायचं असेल तर चप्पलाचा स्टँड बघू शकता न, मग चप्पल काढून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता.
जे फार मोठे अन्नदाते आहेत, स्वतःचं मंदिर.
मित्रांनो, खरंच आज आपला भाग्य आहे का आज आपल्याला पालखी भेटलेली आहे. इथं पालखीचं दर्शन घ्यायला भेटलंय. शिर्डीला चालले पालखी उरणवरनं.
त्यांच्या समवेत आणखी कोणी असतील त्यांना सुद्धा विनंती आहे. संदीपजी इकडे यायचं आहे, तुमच्या हस्ते त्यांचा सन्मान करूया.
आज आपला गाव कुठला?
माझा गाव बोरखान.
कुठला?
बोरखान.
बोरखान. कुठे आलं आपलं?
आपला उरण तालुक्यामध्येच आहे.
उरण.
चारी बाजूला समुद्र आहे.
समुद्र आहे का?
एकच रस्ता आहे, तो बेटासारखं गाव आहे.
हा.
आणि एकच रस्ता आहे येण्या जाण्याचा.
हे उरणवरनं हीच पालखी यांची शिर्डीला जाणार आहे. आणि काका, किती लोक आपल्या पालखीमध्ये सहभाग?
1000-1200 लोक असतात.
1000-1200 लोक आहेत आणि दोन्ही आहेत, लेडीज जेंट्स दोन्ही आहेत तुमच्या पालखीत नाही. आणि किती वर्ष झाले आपली पालखी निघते ही?
आज इथे पालखीला पूर्ण 24 वर्ष चालू आहे.
24 वर्ष झाले, भरपूर जुनी आहे पालखी.
माझी स्वतःची 11-12 वर्ष आहे झालेली आहे मला.
12 वर्ष झाले तुम्हाला.
दिंडीचा खजिनदार.
आता जी पालखी बघायला भेटली, बोरखान उरण तालुक्यामध्ये जो बेटावरती हा गाव आहे, चारी बाजून समुद्र आहे या काकांचं गाव आणि तिथनं ही पालखी रवी शेठ पाटील वालचे यांच्या इथे वास्तव्य असतात.
ही उरण तालुक्यातील दत्त मंदिरमधून आहे.
हा का? आणि रवी शेठ पाटील हे खरंच दानशूर व्यक्तिमत्व आहेत आणि हे मंदिर त्यांच्या ह्याच्यातच झालेलं आहे. आणि दर गुरुवारी हे लोक दर्शनाला काका येतात. तुम्ही देखील दर्शनाला नक्की आवर्जून या. इथे शिर्डीला आल्यासारखं एक प्रसन्न वाटतं साईबाबांच्या दरबारात आल्यावरती. चला ओम साईराम. मित्रांनो, या मंदिरात आल्यावरती तुम्हाला गुरुवारी किंवा साईबाबा गुरुपौर्णिमा असते त्या दिवशी जेवणाची सोय असते. आणि मेन गोष्ट शिस्त म्हणजे आपला आपण जेवायला घ्यायचं आणि आपला आपण प्लेट धुवायचं. आणि तुम्हाला दाखवतो मी, भाविक हजारोच्या संख्येने आज इथं भाविक आहेत. स्वच्छता कशी आणि आपला आपण ती प्लेट घ्यायची जेवणाची. जर तुम्ही दर्शनाला आला तर नक्कीच महाप्रसादाचा लाभ घ्या. यो साईबाबांचा प्रसाद असतो. कुठलीही गोष्ट लाजण्यासारखी नाही आहे. साईबाबांचा प्रसाद म्हणून आपण तो थोडासा तरी इथलं जेवण करून जायचा. रविशेठ पाटील यांचं दर गुरुवारी जेवण देखील असतं आणि खरंच ते दानशूर व्यक्तिमत्व होते या उरण तालुक्यामध्ये एवढ्या एरियात. हे मंदिर साईबाबांचं. आणि मित्रांनो, तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकतात, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आणि आपल्या गोमाताचं देखील दर्शन होतं इथे.
मित्रांनो, महाराष्ट्राचे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतो. चला मित्रांनो, आता आपण निघालो. आपला मस्तपैकी दर्शन झाला, साईबाबांचं दर्शन पण झालं आपला आणि पालखीचं पण दर्शन भेटलं आपल्याला. मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर नक्कीच आवर्जून या साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. चला, आता आम्ही निघालो. ओम साईराम. मित्रांनो, आता आपण साईबाबांचं दर्शन घेतला आणि आता आम्ही निघालो. तुम्हाला माहित आहे साईबाबांचं मंदिर कुठे आहे, तो वालला मी दाखवलंच आहे ब्लॉगमध्ये. आणि तिथे आल्यानंतर आपल्याला जी शिर्डीची पदयात्रा चालू होती ती भेटली आपल्याला तिथेशीन. आणि ती पालखी अशी बेटावरती गाव आहे उरण तालुक्यामध्ये, त्यांनी गावाचं नाव घेतलं, तो आपल्याला काही समजलं ब्लॉगमध्ये ते बोलल्यातच काका. आणि आपला ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहा. चला गाईज, बाय बाय.